या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. शिवछत्रपती क्रीडा प्रबोधिनी वरुड 2014 ते 2024 पर्यंत सलग 11 वर्षे क्रीडा क्षेत्रामध्ये राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार करून यशाची परंपरा कायम ठेवणारी ग्रामीण भागातून जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट क्रीडा प्रबोधिनी. या अंतर्गत रायफल शूटिंग आणि धनुर्विद्या या दोन्ही खेळांमध्ये आज अनेक लहान मुले आणि मुली राष्ट्रीय स्तरावर यश मिळवत आहे. या खेळामध्ये वयापेक्षा एकाग्रता, सराव आणि तंत्रज्ञान अधिक महत्त्वाचं असतं. यशपाल दवंडे सरांचं योग्य प्रशिक्षण आणि सरावाने लहान वयातच कौशल्य विकसित करता येते. मुली धनुर्विद्येत मोठ्या संख्येने पुढे येत आहेत. अनेक महिला खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. तुम्हाला देखील रायफल शूटिंग आणि धनुर्विद्या शिकायची आहे का?
आपल्यासोबत यशपाल दवंडे सर आहेत. सर, तुमचे विद्यार्थी आज घडत आहेत, एक संपूर्ण राज्य लेवलवर नाही तर स्टेट लेवलवर जात आहेत विद्यार्थी. नेमकं काय सांगू शकाल सर?
आम्ही तिरंदाजी जो खेळ आहे, धनुर्विद्या, त्याला इंग्लिशमध्ये आर्चरी म्हटलं जातं आणि आपल्या मराठीमध्ये धनुर्विद्या आणि हिंदीमध्ये तिरंदाजी, या पद्धतीनं भारतामध्ये या खेळाची ओळख आहे. आणि सर्वप्रथम आम्ही गेल्या वेळपासून समर कॅम्पपासून हा इव्हेंट ऑरेंज सिटी स्कूलमध्ये सुरू केलेला आहे. यामध्ये आम्ही पहिले सुरुवातीला शिवछत्रपती क्रीडा प्रबोधिनी अंतर्गत हा इव्हेंट सुरू केला. त्यानंतर आता या वर्षाला आम्ही वरुड तालुका आर्चरी असोसिएशनची स्थापना केली आणि यामध्ये आम्ही गेल्या वेळपासून आता हे दुसरं वर्ष आहे आमचं. या 2 वर्षामध्ये जे विद्यार्थ्यांकडून करून घेतलं आणि हे जे विद्यार्थी प्रशिक्षित झाले, यामध्ये सर्वप्रथम गेल्या वेळी आमचे 9 विद्यार्थी राज्यस्तरापर्यंत पोहोचलेत आणि यावर्षी एक मुलगी राष्ट्रीय स्तरावर पोहोचली. आणि हे सगळं करत असताना हे जे वुडन बो आहेत काही, त्यामध्ये काही आता आमचे कंपाऊंड बो आहेत, तर यामध्ये 3 प्रकार आहे, वुडन, कंपाऊंड आणि रिकवर. तर याचे डिस्टन्ससुद्धा वेगवेगळे असतात. आता ह्या सुरुवातीच्याच आपल्या बॅचेस आहेत आणि यामध्ये 10 वर्षाआतील विद्यार्थ्यांची एक तुकडी असतं, त्यानंतर अंडर 14, 17, 19 हे स्कूल गेममध्ये असतं. फेडरेशन इव्हेंटला आता नव्याने का हा खेळाचा विस्तार व्हावा याकरता लहान मुलांना यामध्ये इंटरेस्ट तयार व्हावा याकरता फेडरेशनने आता 2-4 वर्षाआधीपासूनच अंडर 10च्या मॅचेससुद्धा सुरू केलेल्या आहे. आणि अंडर 10मध्येच आज आपल्या युनिटमध्ये राष्ट्रीय स्तरावरती 6 नंबरला म्हणजे ती प्रेझेंट झालेली आहे. जवळजवळ तिने यावर्षी 3 ते 4 राज्याला मात देऊन ती मुलगी आज इंडियामध्ये 6व्या रँकला आहे आणि चांगल्या पद्धतीची अशी अचिव्हमेंट इथे सुरू आहे.
खरंच मुलांना शिक्षणासोबतच खेळामध्ये सुद्धा आवड असणं फार महत्त्वाची आहे. शासन प्रशासनसुद्धा असं बोलत आहेत की जर कोण्या एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षणात जर कमी असेल, परंतु जर तो खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त असेल तर त्या विद्यार्थ्यालासुद्धा शासन प्रशासन आपल्या परीने मदत करतात आणि त्याला भविष्यात थोडं मोठा मोठा स्कोप राहतो. सर, आपण कोच आहात, आपण विद्यार्थी घडवतात. सर, नेमकं तुमच्या आतापर्यंत किती विद्यार्थी घडले सर?
आत्तापर्यंत तिरंदाजीमध्ये माझे यावर्षीला 3 राज्यस्तरावर आहेत. गेल्या वर्षीच 9 विद्यार्थी राज्यस्तरावर आणि 1 राष्ट्रीय स्तरावर आहेत. आणि पुढेही आता ज्या पद्धतीने म्हणजे विद्यार्थी रन करतील तर ते 100% चांगल्याच दिशेने रन करून आणि घडण्याचं एक म्हणजे केंद्र हे तयार होणार आहे. कारण आता ज्या योजना सरकारच्या आहेत, लक्षवेध योजना असेल, खेलो इंडिया असेल, क्रीडा प्रबोधिनी असेल, यासारख्या भरघोस योजना या क्रीडा क्षेत्रामध्ये आता सध्या नव्याने आहे आणि याचा फायदा निश्चितच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होईल असं मला वाटतं. कारण तिरंदाजी हा खेळ थोडा महागडा आहे. यामध्ये जे बो आहेत, यारो आहेत, त्याचे जे इक्विपमेंट आहे थोडे महागडे आहे. त्यामुळं सर्रास विद्यार्थी यामध्ये समाविष्ट होऊन खेळू शकत नाही. त्याकरता उपाययोजना म्हणून गव्हर्नमेंटनी बरेच प्रोजेक्ट यामध्ये आणलेले आहेत. आता नव्याने एक लक्षवेध म्हणून योजना आहे, त्यामध्ये बरेच इक्विपमेंट, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण केंद्र, आपल्या अमरावतीलासुद्धा खेलो इंडिया सेंटर म्हणजे आहेत विद्यापीठाजवळ नव्याने, तर तिथेसुद्धा यातले विद्यार्थी काही गेलेले आहे, त्याचासुद्धा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. ॲडमिशनसाठी असं आहे की आम्ही प्रायमरी एक शिबिर आयोजित करतो की त्यामध्ये विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्ही यामध्ये या. त्यामध्ये इक्विपमेंटला जो खर्च येणार आहे 500-700 रुपये असा फीस ठेवून ते 8-10 दिवसाचा कॅम्प आम्ही आयोजित करतो. त्यामध्ये मुलांना आवड निर्माण व्हावी आणि त्या खेळासंदर्भात कळावं की नेमकं धनुर्विद्या काय आहे आणि त्या माध्यमातून मग जे मुलं चांगले, ज्याची ट्रेन्स व्यवस्थित आहे, त्याच्यामध्ये थोडं चांगल्या पद्धतीने पुलिंग होतं, तो इमिंग करू शकतो आणि शूट पण करू शकतो, तर त्या विद्यार्थ्यांना आणि त्याच्या पालकांना समन्वय साधून आम्ही त्यांना व्यवस्थित गाईडलाईन करतो की हा खेळ अशा अशा पद्धतीने आहे, पण थोडा खर्चिक आहे. जर ही बाब जर तू त्यांच्या लक्षात आली का, ते जर त्या कंडिशनला असेल आणि ते जर ते थोडका खर्च करू शकत असेल तर ते इंटरेस्ट घेऊन पूर्ण ते कंटिन्यू करू शकतात आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं करिअर करू शकतात. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जे विद्यार्थी नॅशनल, स्टेट नॅशनल असे जे मेडलिस्ट जर झालेत तर त्यांना MPSCचा सुद्धा मोठा फायदा होतो.
आपल्यासोबत धनुर्विद्या घेणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घे. नेमकं काय काय सांगशील तू?
धनुर्विद्या हा चांगला खेळ आहे. ते मी
कुठे कुठे गेला होता खेळायला तू?
मी रत्नागिरीला गेलो होतो, हिंगोलीला गेलो होतो खेळायसाठी. तिथे एक चांगला अनुभव येते. आपण खेळासाठी नाही जिंकत तर कमीत कमी अनुभवासाठी तरी खेळतो.
आपल्यासोबत गोल्ड मेडल घेतलेली विद्यार्थिनी आहे. तुझा कसा प्रवास आहे, काय सांगशील?
पहिले डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये गेली होती नांदगाव खंडेश्वरला, तिथे गोल्ड मेडल घेतला होता. आणखी मग रत्नागिरीमध्ये त्यांचे 9वा रँक आला होता, 9वा 10वा. आणखी गुटूरला गेली होती, तिथे मी 6वा रँक आणला. कॉन्सन्ट्रेट होणे हा खेळ आहे. ह्या खेळमध्ये खूप कॉन्सन्ट्रेट होणं जरुरी आहे. पहिले मी वुडनवर खेळत होते, आणखी मग कंपाऊंडवर गेले. आमच्या सरांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, यशपाल दवंडे सरांनी.
यशपाल दवंडे सरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना धनुर्विद्येसोबतच रायफल शूटिंगचं सुद्धा प्रशिक्षण दिलं जातं. आपल्यासोबत रायफल शूटिंगचे काही विद्यार्थी आहेत. काय सांग, तुझा कसा प्रवास आहे, काय सांगशील?
माझा प्रवास खूप छान राहिला रायफल शूटिंगचा. म्हणजे मी जेव्हा सुरू केलं होतं तेव्हा तर मला याची काही आयडिया नव्हती, पण जसं जसं ऐकलं, मी इथे क्लास जॉईन केला आणि दवंडे सरांकडे आली. त्यांनी मला व्यवस्थित प्रशिक्षण दिलं, कसं पोझिशन कशी लावायची, कसं करायचं. मग मी पहिली आपली डिस्ट्रिक्ट खेळली अमरावतीला आणि नंतर मी CBSEला जाण्याचा प्रयत्न केला, तर फर्स्ट CBSE माझी कर्नाटकला झाली. तर कर्नाटकमध्ये आम्ही यशस्वी झालो आणि तिथे आम्ही गोल्ड मेडल काढलं. मग CBSE national खेळायला आम्ही झारखंडला गेलो होतो रांचीमध्ये, तर तिथे पण गोल्ड मेडल काढलं. नंतर आम्हाला अजून एक क्षण भेटलं, म्हणजे अजून एक हे भेटलं, चान्स भेटला की अजून एक नॅशनल CBSE खेळावी. तर मग पुन्हा आम्ही CBSE खेळायला याला गेलो केरळला. तर केरळला पण आम्ही गोल्ड मेडल काढलं, यशस्वी झालो आणि त्याच्यानंतर CBSE national खेळायला भोपाळला गेलो. तर मग भोपाळमध्ये गोल्ड तर नाही निघालं, पण सिल्वर निघालं. आणि माझा हा रायफल शूटिंगचा प्रवास खूप छान राहिला. पहिले मी MRA पण खेळली, त्याच्यानंतर पहिल्या CBSEनंतर MRA खेळली. MRAमध्ये पण मी चांगल्या स्कोअरनी क्वालिफाय झाली. नंतर प्री नॅशनल खेळली, प्री नॅशनलमध्ये पण चांगल्या स्कोअरनी क्वालिफाय झाली. पहिले तर माझं थोडंसं राहिलं थोड्याशा पॉईंटनी, नंतर मी पुन्हा तो प्रयत्न केला तर पुन्हा क्वालिफाय झाली. आणि आता नॅशनलला गेली होती भोपाळला, तर तिथे म्हणजे नॅशनल क्वालिफाय झाली पण ट्रायल्स नाही लागली. आता पुन्हा प्रयत्न सुरू आहे. आता पुन्हा 21 तारखेला दिल्लीला नॅशनल खेळायला चालली आहे, तर मला वाटते मी तिथे ट्रायल्सला लागून जाईल. Thank you.
India team ट्रायल्सला लागायचा प्रयत्न करायचा आहे आणि चांगल्या स्कोअरनी क्वालिफाय व्हायचं आहे. जसं तिच्या सांगण्याप्रमाणे माझा पण तोच प्रवास राहिला आहे.
तू काय सांगशील, तुझा प्रवास कसा आहे?
माझा प्रवास खूप चांगला होता. मी आधी डिस्ट्रिक्टची मॅच खेळली, त्याच्यामध्ये माझं गोल्ड मेडल निघालं होतं. त्यानंतर आम्ही CBSEला गेलो आणि अजून नॅशनलची मॅचेस खेळलो. आता भोपाळला नॅशनलची मॅच झाली होती, तिथे मी नॅशनल क्वालिफाय झाली. आता इंडिया टीमच्या ट्रायल्ससाठी आम्ही अजून मॅचला खेळायला जाणार आहे.
जैसे कि दवंडे सर ने हमें स्टार्टिंग से पूरा हमें अच्छे से सिखाया, डिस्ट्रिक्ट लेवल बहुत अच्छा से क्वालिफाई किया।
पुणे में NRA match थी, वहाँ पे सफल हुए. केरल में सिल्वर मेडल मिला और ये सब हमारे दवंडे सर की वजह से हुआ है सब कुछ.
धनुर्विद्या असो किंवा रायफल शूटिंग असो, आज यशपाल दवंडे सरांच्या माध्यमातून वरुड तालुक्यातील विद्यार्थी आज उंच उंच भरारी घेत आहेत. आपल्यासोबत दवंडे सर आहेत. सर, आपल्या विद्यार्थी धनुर्विद्येमध्ये सुद्धा प्रावीण्य प्राप्त आहेत आणि रायफल शूटिंगमध्ये सुद्धा आम्ही प्रत्यक्ष पाहत आहेत. मोठ्या म्हणजे राज्य पातळीवर नाही तर नॅशनल लेवलवर खेळायला जात आहेत. काय सांगू शकाल सर तुम्ही?
रायफल शूटिंग वरुडमध्ये 2017ला सुरू झालं आहे आणि आता जवळजवळ 8 ते 9 वर्ष होत आहे रायफल शूटिंगच्या प्रवासामध्ये. आणि जेव्हा 2017ला आम्ही रायफल शूटिंग सुरू केलं तर आमच्या शाळेमध्ये रेंज वगैरे काही नव्हतं. आम्ही ग्राउंडवरतीच एका कोपऱ्यावरती शूटिंग करत होतो आणि ओपन साईटपासून आम्ही सुरुवात केली. आणि शूटिंगमध्ये 3 प्रकार आहे, open sight, peep sight rifle आणि पिस्टल. तर आम्ही सर्वप्रथम ओपन साईट सुरू केलं आणि यामध्ये आम्हाला जवळजवळ म्हणजे 1.5 ते 2 वर्ष लागलेत मेडल काढायला. त्यावेळेस आमची एक सर्वप्रथम जे मुलगी आहे क्वालिफिकेशन घेणारी ते प्रिया पटेल, आणि तिच्यापासून खरा हा प्रवास म्हणजे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली की म्हणजे आपल्याकडे रायफल शूटिंग म्हणजे होता. मग आम्ही ॲडव्हान्स पीप साईडला गेलो. 2018मध्ये जवळजवळ आमच्याकडे म्हणजे 18 ते 19 विद्यार्थी होते. त्यामध्ये आम्ही 9 राज्यस्तरावरती विद्यार्थी पोहोचवले आणि 2019मध्ये जवळजवळ 22 विद्यार्थी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर खेळलेत. आणि 2020मध्ये जेव्हा करोना आणि करोनाच्या नंतरचा जो कालखंड आहे तेव्हा तो प्रवास सुरूच होता. त्यामध्ये तर चांगल्या पद्धतीने मुलांचा सराव झाला. त्यामध्ये मुलं नॅशनलला मेडल निघाली आणि नॅशनलला 1 किंवा 2 किंवा 3 नाही, जवळजवळ 16 16 17 17 मेडल म्हणजे नॅशनलला निघालेत. आणि त्यानंतर मुलं इंडिया टीम ट्रायल्सला लागलेत, ट्रायल्सच्या म्हणजे प्रिपरेशन करत होते. त्यामध्ये काही मुलं खेलो इंडियाला सिलेक्ट झालेत. त्याच माध्यमातून काही स्क्वॉडमध्ये सुद्धा त्यांनी म्हणजे प्रयत्न केलेत. अजूनही पोरांचे प्रयत्न सुरू आहे. तर आमच्याकडे थोडी सुविधा म्हणजे आता अत्याधुनिक जे स्विस टार्गेट आहे म्हणजे सेन्सर मशीन्स, त्या मशीन्स नाही आहे सध्या, पेपरवरतीच सुरू आहे. त्या जर काही दिवसांनी उपलब्ध झाल्या तर इथूनच म्हणजे इंडियाला रिप्रेझेंट होतील विद्यार्थी आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीने हा इव्हेंट इथून वाढेल. आणि एवढा हा जो इव्हेंट आहे हा मेट्रो इव्हेंट आहे आणि मला तरी असं वाटते की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये हा वरुडमध्ये आहे आणि ह्या वरुडमध्ये सुरू करायला आणि चालू ह्या कायम राहायला या इथले जे शाळा प्रशासन आहे, डॉक्टर राजोरिया सर असतील, अनिलजी गुल्हाने असतील, ठाकरे सर असतील, वानखडे सर असतील, गोदने सर असतील, ही सगळी मंडळी या इव्हेंटला भक्कमपणे उभी आहेत या इव्हेंटच्या मागे. त्यामुळं हा इव्हेंट सुरू राहू शकतो, चालू राहू शकतो. कारण हे जे वेपन आता आपण बघत आहे हे 3 लक्ष रुपयाच्या वरचा किमतीचं वेपन आहे आणि सरासरी ग्रामीण भागातले विद्यार्थी एवढ्या मोठ्या पैशाने हे वेपन विकत घेऊ शकत नाही आणि आपला हा इव्हेंट सुरू करू शकत नाही. त्याकरता यांनी हे लोकवर्गणी, शाळेचा सहभाग, मॅनेजमेंटचा सहभाग, क्रीडा प्रबोधिनीचा सहभाग याच्या माध्यमातून हा म्हणजे सगळं सुरू आहे आणि त्यामुळंच कमीत कमी फीजमध्ये हे विद्यार्थी इथे आपलं प्रवास करतात आणि यामध्ये यशसुद्धा चांगल्या पद्धतीने संपादित होत आहे.
या विद्यार्थ्यांना मी सुरुवातपासून या संस्थेची कशी उभारणी झाली आणि हे विद्यार्थी कसे कसे मोठे होत आहे आणि डिस्ट्रिक्ट लेव्हलपासून स्टेट लेव्हलपर्यंत आणि आता नॅशनल लेव्हलसुद्धा रँक गाठलेली आहे इथच्या विद्यार्थ्यांनी. याविषयी म्हणजे यांची सरांची खूप मेहनत आहे. सरांनी वेगवेगळं प्रशिक्षण प्राप्त करून विद्यार्थ्यांना पूर्णपूर देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपल्या वरुडमध्ये या प्रकारचं ट्रेनिंग आपल्याला प्राप्त होत आहे असं मला वाटते.
क्रीडा प्रबोधिनी असो किंवा ऑरेंज सिटी परिवार असो किंवा यशपाल दवंडे सरांचं मार्गदर्शन असो, या सर्व टीमच्या माध्यमातून आज हे ग्रामीण भागातील विद्यार्थी आज घडत आहेत. आज राज्य पातळीवर नाही तर नॅशनल लेवलवर विद्यार्थी खेळायला जात आहेत आणि खरोखर धनुर्विद्या असो किंवा रायफल शूटिंग असो, हे खूप हे जे प्रशिक्षण आहे खूप महागडं प्रशिक्षण आहे, परंतु या प्रशिक्षणाला आवर्जून म्हणजे विशेष म्हणजे दवंडे सर त्या सर्व विद्यार्थ्याच्या पाठीमागे उभे असल्यामुळे हे विद्यार्थी घडत आहेत आणि आज शासनासुद्धा या प्रशिक्षणाला या खेळाला आर्थिक मदत मिळायला हवी, कारण की खेळ कुठलाही खेळ असो त्या खेळाला प्रशासनाने मदत करायला पाहिजे. त्यावेळेस विद्यार्थी घडणार आहे, कारण की ग्रामीण भागातील विद्यार्थी या विद्यार्थ्याला शहरी भागात येऊन प्रशिक्षण घ्यावं लागते. त्यामुळे जर त्यांना जर या अशा महागड्या खेळांवर जर शासनाने जर अनुदान दिलं तर त्या प्रशिक्षकालासुद्धा त्रास होणार नाही. आणि खरं डॉक्टर राजुरिया सर असो की ऑरेंज सिटी परिवार असो, हे सर्व या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभे असल्यामुळे आज विद्यार्थी या ऑरेंज सिटी परिवारामध्ये आज प्रशिक्षण घेत आहेत. आजच्या या प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी रायफल शूटिंगच्या माध्यमातून विद्यार्थी आज नॅशनल लेवल जात आहेत. त्यामुळे आज वरुड तालुक्याचं नाव सर्वत्र रोशन होत आहेत. त्यामुळे आज या खेळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन विद्यार्थ्यांचा बदलत आहे आणि विद्यार्थी या खेळामध्ये वळावं याकरता प्रशासनाने सरांनी सुद्धा सहकार्य करावी विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावणीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.